नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेले चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी आवक आलेले एकशे साठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी आवक आलेले बेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बारा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.